एक कडू सत्य सांगू, 90% शेतकरी उन्हाळ्यात फक्त पावसाची वाट बघतात आणि आराम करतात. पण उरलेले 10% स्मार्ट शेतकरी असतात ना, ते याच उन्हाळ्यात पुढच्या हंगामातील लढाई जिंकून मोकळे होतात. तुम्हाला त्या 10% यशस्वी शेतकऱ्यांच्या यादीत यायचंय का? जर तुमचं उत्तर हो असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आज मी तुम्हाला कुठलंही ज्ञान देणार नाही, तर अशा 5 गोष्टी सांगणार आहे ज्या तुमचा खर्च 30% कमी करतील आणि उत्पादन दुप्पट करतील. बऱ्याच जणांना वाटतं की जूनमध्ये पाऊस पडला की शेती सुरू होते, पण हे चुकीचं आहे. खरी शेती एप्रिलच्या कडक उन्हात जमिनीच्या मशागतीपासूनच सुरू होते. जे काम आज तुम्ही कराल त्याचा मोबदला निसर्ग तुम्हाला व्याजासकट देईल. पण पुढे जाण्याआधी एक प्रश्न, पुढच्या हंगामात तुम्ही कोणतं पीक घेणार आहात? ऊस, कापूस, सोयाबीन की आणखीन कोणतं? मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्या पिकासाठी स्पेसिफिक टिप मला पुढच्या व्हिडिओत देता येईल. चला सुरू करूया पहिली स्टेप. मित्रांनो, या 5 गोष्टीमधील पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनीची शस्त्रक्रिया, ज्याला आपण सोप्या भाषेत खोल नांगरणी म्हणतो. पण हे फक्त नांगरून सोडणं नाही, तर याला वैज्ञानिक भाषेत सॉइल सोलरायझेशन म्हणतात. आजकाल आपण पाहतो की पिकांवर बुरशीजन्य रोग, नेमॅटोड ज्याला मराठीत सूत्रकृमी म्हणतात, आणि हुमणीचा प्रादुर्भाव भयानक वाढला आहे. तुम्ही कितीही महाग औषधं फवारली तरी हे रोग जात नाहीत. याचं कारण काय? तर या रोगांची मुळं, अंडी आणि सुप्त अवस्थेतील कीड जमिनीत 6 ते 9 इंच खाली लपलेली असते. एप्रिल-मे महिन्यातील 40 ते 45 अंश सेल्सिअस तापमान हे आपल्यासाठी निसर्गाने दिलेलं मोफत सॅनिटायझर आहे. जेव्हा आपण जमिनीची खोल नांगरणी करतो तेव्हा खालचा मातीचा थर वर येतो. या प्रखर सूर्यप्रकाशामुळे आणि जमिनीच्या तापमानामुळे मातीतील हानिकारक बुरशी, नेमॅटोड्स आणि कीटकांची अंडी नैसर्गिकरित्या नष्ट होतात. या प्रक्रियेचा दुसरा मोठा फायदा म्हणजे जमिनीची जलधारण क्षमता वाढवणे. सततच्या पीक पद्धतीमुळे आणि ट्रॅक्टरच्या वापरामुळे जमिनीचा खालचा थर कडक होतो, ज्याला हार्ड पॅन म्हणतात. हा हार्ड पॅन तोडण्याचं काम उन्हाळ्यातील नांगरणी करते. जेव्हा नांगरणीनंतर जमिनीत मोठी ढेकळं तयार होतात तेव्हा ती तशीच तापू दिली पाहिजेत. या ढेकळांमध्ये हवा खेळती राहते आणि जेव्हा पहिला पाऊस पडतो तेव्हा हे पाणी वाहून न जाता त्या बॅगांमधून जमिनीत खोलवर मुरतं. ज्या शेतकऱ्यांची नांगरणी खोल असते त्यांच्या विहिरीची पातळी वाढते. हे साधं गणित आहे. त्यामुळे उन्हाळ्यातील पहिली स्टेप म्हणजे जमिनीला फक्त नांगरायचं नाही, तर त्याला सूर्याच्या उष्णतेने शुद्ध करून घ्यायचं आहे. हे नैसर्गिक निर्जंतुकरण तुम्हाला हजारो रुपयांच्या औषधांच्या खर्चापासून वाचवू शकतं. नांगरणी करून जमीन तर तापली, पण आता या जमिनीचा कस आणि ताकद कशी वाढवायची? दुसरी टिप तुमचं रासायनिक खतांचं बजेट निम्म्यावर आणू शकते, त्यामुळे ते अजिबात मिस करू नका. तुम्ही दरवर्षी उन्हाळ्यात खोल नांगरणी करता का, की जाऊ दे खर्च वाढतो म्हणून टाळता?
तुमचं यावर काय मत आहे? नांगरणी दरवर्षी हवी की 2 वर्षातून एकदा? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. नांगरणीनंतर दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे आपल्या मातीचा आत्मा म्हणजेच सेंद्रिय कर्ब, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो. आज महाराष्ट्रातील 80% जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण 0.5%पेक्षा कमी झालं आहे आणि हेच आपले उत्पादन घटण्याचं मुख्य कारण आहे. उन्हाळा हा काळ सेंद्रिय कर्बासाठी सर्वात उत्तम असतो. अनेक शेतकरी पावसाळा सुरू झाल्यावर घाई गडबडीत शेणखत टाकतात. ही पद्धत चुकीची आहे. कच्चं किंवा अर्धवट कुजलेले शेणखत पावसाळ्यात टाकल्यामुळे जमिनीत उष्णता निर्माण होते आणि हुमणीसारख्या किडींचा प्रादुर्भाव वाढतो. त्याऐवजी उन्हाळ्यातच शेणखत, कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत शेतात पसरवून ते मातीआड करणं गरजेचं आहे. उन्हाळ्याच्या उष्णतेमुळे या खतांचे विघटन होण्यास सुरुवात होते आणि पावसाळा सुरू होईपर्यंत ते पिकाला उपलब्ध होण्याच्या स्थितीत येतात. पण ज्या शेतकऱ्यांकडे शेणखत उपलब्ध नाही त्याने काय करायचं? त्यांच्यासाठी उन्हाळा ही एक सुवर्ण संधी आहे हिरवळीचे खत करण्यासाठी. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला किंवा मे महिन्यात जर तुमच्याकडे पाण्याची थोडी सोय असेल तर ताग किंवा ढाचा यासारखी पिके घ्यावीत. ही पिके 40 ते 45 दिवसांची झाली की ती फुलोऱ्यावर येण्याआधीच जमिनीत गाडावीत. हे जमिनीत गाडल्यानंतर कुजण्यासाठी जो वेळ लागतो तो उन्हाळ्यात आणि मान्सूनपूर्व काळात मिळतो. यामुळे जमिनीचा पोत तर सुधारतोच, पण नत्रांचं म्हणजे नायट्रोजनचं नैसर्गिक फिक्सेशन होतं. विचार करा, एकीकडे रासायनिक खतांचे भाव गगनाला भिडले आहेत आणि दुसरीकडे निसर्ग तुम्हाला स्वस्तात जमिनीचा कस वाढवण्याचा मार्ग दाखवते. जमिनीला फक्त रासायनिक खतांची सवय लावू नका, तिला सेंद्रिय कर्बांचा डोस द्या आणि हा डोस देण्याची योग्य वेळ म्हणजे उन्हाळा. सध्या तुमच्या भागात एक ट्रॉली शेणखताचा भाव काय चालू आहे? 3000, 5000 की त्याहून जास्त? कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कळेल की कुठे काय रेट चालू आहे. जमिनी तयार तर झाली, खतांचं गणित जुळलं, पण या सर्वांना जिवंत ठेवणारं पाणी आणि तुमची ड्रीप यंत्रणा सज्ज आहे का? तिसरा मुद्दा थेट तुमच्या पाण्याच्या बचतीशी आणि पिकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे. तिसरी गोष्ट जी अनेकदा दुर्लक्षित राहते ती म्हणजे पाण्याचे ऑडिट आणि यंत्रणेची देखभाल. उन्हाळ्यात जेव्हा विहीर आणि बोरवेलची पाणी पातळी सर्वात खाली गेलेली असते तेव्हाच आपल्याला आपल्या स्रोताची खरी क्षमता कळते. हीच वेळ आहे विहिरीतील गाळ काढण्याची. गाळ काढल्यामुळे विहिरीचे नैसर्गिक झरे मोकळे होतात आणि पाणीसाठा साठवण क्षमता वाढते. जर तुमच्याकडे शेततळे असेल तर उन्हाळ्यात त्याच्या अस्तरीकरणाची तपासणी करा. कुठे फाटला असेल, लिकेज असेल तर ते आताच दुरुस्त करा, कारण एकदा का पाऊस झाला की हे सर्व करणं अशक्य होतं. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा तांत्रिक मुद्दा म्हणजे ठिबक सिंचनाची देखभाल. वर्षभर आपण पाण्यातून विद्राव्य खतं देतो, त्यामुळे लॅटरल पाईप्समध्ये क्षार साचतात आणि ड्रिपर्स चोकअप होतात. उन्हाळ्यात जेव्हा पीक नसतं किंवा कमी असतं तेव्हा ठिबक सिंचनला ॲसिड ट्रीटमेंट किंवा क्लोरीन ट्रीटमेंट देणं अनिवार्य आहे.
यामुळे पाईप्समधील शेवाळ आणि क्षार निघून जातात. तसंच फिल्टरची जाळी बदलणे, सबमेन फ्लश करणे आणि फुटलेले जॉईनर्स बदलणे ही कामं आत्ताच उरकून घ्यावीत. अनेकदा ऐन हंगामात जेव्हा पिकाला पाण्याची नितांत गरज असते, तेव्हा ठिबक चोक झाल्याचं लक्षात येतं आणि धावपळ सुरू होते. एक एक थेंब वाचवणं हे भविष्यातील शेतीचं सूत्र असणार आहे. त्यामुळे उन्हाळ्यात पाण्याचे नियोजन आणि यंत्रणेची दुरुस्ती हे काम प्राधान्याने करा. यंत्रणा फिट झाली, पाणी जपलं, पण जमिनीत नक्की काय पेरलं तर सोनं पिकेल हे ठरवण्यासाठी चौथी गोष्ट तुम्हाला अंधारात तीर मारण्यापासून वाचवणार आहे. ही टीप तुम्हाला स्मार्ट शेतकरी बनवेल. चौथी गोष्ट ही तुमच्या खिशाशी आणि बँकेशी जोडलेली आहे, ती म्हणजे माती परीक्षण आणि पिकांचे अर्थकारण. दुर्दैवाने आज अनेक शेतकरी शेजाऱ्याने लावलं म्हणून मी लावलं या मानसिकतेतून बाहेर आलेले नाहीत. उन्हाळा हा आत्मपरीक्षणाचा काळ आहे. एप्रिल महिन्यात शेत रिकामं असताना मातीचा नमुना घेणं सर्वात सोपं आणि अचूक असतं. प्रयोगशाळेतून माती परीक्षणाचा अहवाल आल्यावर तुम्हाला कळेल की जमिनीचा pH किती आहे, क्षारता किती आहे आणि मुख्य म्हणजे जमिनीत कोणती अन्नद्रव्ये शिल्लक आहेत. कदाचित तुमच्या जमिनीत पोटॅश भरपूर असेल आणि तरीही तुम्ही बाजारातून हजारो रुपयांचं पोटॅश आणून टाकत असाल तर हा निव्वळ तोटा आहे. या रिपोर्टच्या आधारावर आणि बाजाराचा अभ्यास करून येणाऱ्या हंगामात कोणतं पीक घ्यायचं याचं नियोजन करा. इथे मार्केट इंटेलिजन्स वापरा. जे पीक सगळे घेत आहेत ते टाळून वेगळं काही करता येईल का, किंवा जे पीक घेणार आहात त्याची कोणती व्हरायटी बाजारात जास्त चालते, लवकर येणारी व्हरायटी लावायची की उशिरा येणारी, यावर शांत डोक्याने विचार करा. बियाणांचे आगाऊ नोंदणी करा, खतांचं बजेट मांडा. लक्षात ठेवा, शेती हा एक व्यवसाय आहे आणि कोणत्याही व्यवसायात नियोजनशिवाय यश मिळत नाही. उन्हाळ्यात कागदावर केलेलं नियोजन तुम्हाला हंगामात नफ्याच्या रूपात परत मिळतं. त्यामुळे अंदाजे गोळ्या मारणं बंद करा आणि डेटावर आधारित शेती करा. येत्या हंगामात तुम्ही कोणतं पीक मुख्य घेण्याचं नियोजन केलंय, मका, कापूस, सोयाबीन की अजून कोणतं, मला सांगा, म्हणजे पुढच्या व्हिडिओ त्या पिकावर बनवता येतील. कागदावरचं नियोजन तर पक्कं झालं, पण उभ्या पिकाला जनावरांपासून आणि यांत्रिक अडचणीपासून कसं वाचवायचं? पाचवी आणि शेवटची टीप तुमच्या कष्टाला वाया जाण्यापासून वाचवणारी आहे, जी दुर्लक्ष करून चालणार नाही. आता पाचवी आणि शेवटची गोष्ट जी तुमच्या कष्टाला सुरक्षित ठेवते ती गोष्ट म्हणजे शेतीचे कुंपण आणि अवजारांची देखभाल. कुंपण शेत खातं अशी म्हण आहे, पण आजच्या काळात कुंपण नसेल तर जनावर शेत खातात अशी स्थिती आहे. उन्हाळ्यात शेताच्या चारी बाजूनी फेरफटका मारा. जिथे कुंपण तुटलं असेल तिथे दुरुस्त करा. शक्य असल्यास जिवंत कुंपण तयार करण्यावर भर द्या. करवंद, चिलार किंवा गजराज गवतासारखी लागवड बांधावर केली तर दुहेरी फायदा होतो. जनावरांपासून संरक्षण आणि जमिनीची धूप थांबते. तुमच्या शेताच्या बांधाची दुरुस्ती करणे तितकेच महत्त्वाचे आहे. पावसाळ्यात जोरदार पावसामुळे बांध फुटून माती वाहून जाण्याची भीती असते. उन्हाळ्यातच जर आपण बांध मजबूत केले, त्यावर दगड लावले किंवा गवत लावले तर ते पक्के केले तर जमिनीची धूप थांबते आणि पाणी शेतातच मुरण्यास मदत होते, जेणेकरून पावसाळ्यात पाणी शेतातून वेगाने वाहून न जाता जमिनीत मुरेल. यासोबतच तुमची युद्ध सामग्री म्हणजेच ट्रॅक्टर, रोटावेटर, नांगर, कोळपे आणि फवारणी पंप याची निगा राखा. ट्रॅक्टर सर्व्हिसिंग, ऑइल बदलणे, रोटावेटरचे ब्लेड्स बदलणे, फवारणी पंपाचे वाशर आणि नोझेल तपासणे ही कामं आत्ताच करून ठेवा. कारण पावसाळा सुरू झाला की एक दिवस जरी ट्रॅक्टर बंद पडला किंवा फवारणी पंप चालला नाही तर पिकाचं नुकसान होऊ शकतं आणि वेळेचा अपव्यय होतो. वेळेवर केलेली दुरुस्ती ही भविष्यातील मोठी हानी टाळते. त्यामुळे तुमची हत्यांक पाजळून ठेवा, जेणेकरून हंगाम सुरू होताच तुम्ही पूर्ण ताकदीने कामाला लागू शकता. पाचही गोष्टींची अंमलबजावणी केल्यावर तुमच्या शेतीत नक्की काय बदल घडेल आणि निसर्ग तुम्हाला कशी साथ देईल, चला शेवटच्या 2 मिनिटात समजून घेऊया यशाचं हे अंतिम गुपित. तर शेतकरी मित्रांनो, निसर्ग कधीच कोणावर अन्याय करत नाही, तो फक्त शिस्त आणि कष्टाची अपेक्षा करतो. उन्हाळा हा वैरी नाही, तर तो एक संधी आहे. ही संधी आहे स्वतःला सुधारण्याची, जमिनीला विश्रांती देऊन पुन्हा ताकदवान बनवण्याची आणि चुकांमधून शिकून नवं नियोजन करण्याची. वर सांगितलेल्या 5 गोष्टी, खोल नांगरणी, सेंद्रिय खतांचा वापर, जलस्रोताची देखभाल, माती परीक्षण आणि नियोजित पूर्व तयारी या साध्या वाटल्या तरी क्रांती घडवू शकतात. जेव्हा पाऊस पडेल तेव्हा तुमची जमीन तहानलेल्या जीवासारखं पाणी पिईल, तुमचं पीक जोमाने वाढेल आणि तेव्हा तुम्हाला या उन्हाळ्यात केलेल्या घामाच्या प्रत्येक थेंबाचा मोल समजेल. जसं युद्धाआधी तलवारीला धार लावणं महत्त्वाचं असतं, तसंच पेरण्याआधी या 5 गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, निसर्ग आपल्या हातात नाही, पाऊस आपल्या हातात नाही, पण तयारी करणं आपल्या हातात आहे. आणि जी माणसं तयारीने मैदानात उतरतात, यश त्यांच्याच पायाशी लोळतं. आज आपण 5 गोष्टी पाहिल्या, यातील कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात महत्त्वाची वाटली? नंबर 1ची नांगरणी की नंबर 4ची माती परीक्षण? तुमचा आवडचा मुद्दा क्रमांक कमेंट करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, यातला कोणता मुद्दा तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाचा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर तुमच्या प्रत्येक शेतकरी ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे एखाद्या शेतकऱ्याचं वर्ष वाया जाण्यापासून वाचेल. अशाच अभ्यासपूर्व, सखोल आणि आधुनिक शेतीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच असेच एका नवीन विषयापर्यंत. तोपर्यंत रानात राबा, सुखात जगा. राम राम.